नमस्कार मंडळी, आम्ही सध्या भीमा कोरेगावमध्ये आहे आणि भीमा कोरेगावमध्ये आज 207वा हा शौर्य दिवस आहे आणि या 207व्या शौर्य दिवसानिमित्त आपला विजयस्तंभ जे आहे, विजयस्तंभाला यावर्षी आर्टिफिशियल पद्धतीनं सजवण्याचा प्रयत्न या ठिकाणी आज यावर्षी केलेला आहे. आता तुम्ही जे फुलं बघू शकता, हे रेडीमेड फुलं आहे की विजयस्तंभाला कोणत्याही प्रकारची हानी होणार नाही याची काळजी या ठिकाणच्या प्रशासनाने घेतलेली आहे. आता विजयस्तंभ पूर्णपणे सजवण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे, पण हे सगळं आर्टिफिशियल पद्धतीनं सजवण्याचा प्रयत्न केलेला आहे की विजयस्तंभाला कोणतीही हानी पोहोचणार नाही यावर्षी या प्रशासनानं काळजी घेतलेली आहे. आणि जे गर्दी बघू शकता, म्हणजे हजारो अनुयायी, आज 31 डिसेंबर आहे, 31 डिसेंबरच्या रोजी हजारो अनुयायी आहे ते या ठिकाणी विजयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी आलेले आहे. आणि आज तुम्हाला दाखवू शकतो मी बरेच काही अनुयायी आहे, काही बाहेर आहे, काही विचारायचा प्रयत्न करून नेमके कोणत्या ठिकाणाहून कोणी येले आज विचारायचा प्रयत्न करणार आपण. जय भीम.
जय भीम.
कुठून आले?
पळशी, हिंगोली जिल्हा.
हिंगोलीची जावे. काय वाटतं आता यावेळेस, काय वाटतंय, कसं आहे आर्ट, कसं आहे विजयस्तंभाचं काम, कसं आहे आजूबाजूचा परिसर?
यावेळेस चांगलं वाटतंय. आजूबाजूचा परिसर चांगला आहे.
चांगला आहे. बरं बरं. कुठून आले?
पुण्यातून चालू आहे.
पुण्यातून आले. काय वाटतं बरं यावेळेस?
नाही, यावेळेचं सजावट चांगलं केलेलं आहे.
सजावट आहे, प्रत्येक आर्टिफिशियल पद्धतीने केलेले आहे,
नाही नाही, छान केलेलं आहे.
छान केलेले आहे, म्हणजे काही काय तकलीफ नाही बा, ओके सगळं, राहायची खायची
सगळं ओके. या हा हो, काय काय प्रॉब्लेम नाही. 75 वर्ष झाले संविधानाला, त्याच्या निमित्ताने चांगलं केलेलं आहे.
केलेले. अजून काही लोक आहेत त्यांना विचारायचा प्रयत्न आपण या ठिकाणून करू. ठिकाणी जेवणाचा प्रयत्न करत आहेत, काय काय ठिकाणी लोक झोपण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत आहे. नेमकं अनुयायीसाठी काहीतरी व्यवस्था केलेली आहे का अनुयायी तसेच या ठिकाणी आपला गुजारा जे करणार आहे त्यांना विचारायचा प्रयत्न आपण थोडाफार करू. कुठले?
नागपूर.
नागपूरचे. बरं, काय आहे का व्यवस्था आहे का झोपण्याची, खाण्याची, राहण्याची?
खाण्याची व्यवस्था नाही दिसू राहिली सर, पर झोपण्याची व्यवस्था नाही, पण या पटांगण आहे, थंडी आहे, लहान लहान मुलं आहे, याच्यामुळं कसं करायचं सर आता?
हां, म्हणजे व्यवस्था नाही तशी.
नाही, दुकानवाले स्टॉल दिले पण झोपायची व्यवस्था नाही दिली. तिकडे स्टॉल दिले, आता एवढे मोठे पुष्कळ.
अजून काही लोक आहे, लोकांना विचारायचा प्रयत्न करू आपण या ठिकाणी. याच्या विचार करू, त्या जेवण चालू इकडे विचार. जय भीम बाबा.
जय भीम.
कुठून आलेत?
बीड.
बीडहून आलोय. काही व्यवस्था नाही का जेवाची, राहण्याची, खाण्याची?
झाली की.
झाली?
घरून आणला होता जेवण.
जेवण करून आणलोय. इथं काही व्यवस्था नाही का?
इथं असेल पण इकडं काय मी गेलोच नाही.
हां, बरं बरं.
हो.
काय जेवण बिवण, राहण्याची, झोपण्याची व्यवस्था कुठे केली?
हे काय इथंच आहे, इथंच आहे.
इथंच होय. काय पोलीस प्रशासन म्हणलं नाही की इथं झोपू नका काय?
नाही नाही, तसलं काहीच नाही. पोलीस काही विचारलं नाही, काय नाही.
हां, बरोबर. त्यांना जे इथं जे अनुयायी आलेले लोक जेवण करू, बाकी अजून लोकांना विचारायचा प्रयत्न करू.
कुठून आले?
बुलढाणा जिल्हा.
बुलढाणा.
हो.
बरं बरं. काय व्यवस्था आहे का झोपण्याची, राहण्याची, खाण्याची?
काय नाही, आम्ही असंच झोपलेलो आहो इथं.
स्वतःच पांघरून टाकून झोपतोय?
स्वतःचं बघून.
बरं बरं. काही व्यवस्था केलेली नाही अजून?
नाही, अजून काही केलं नाही.
बरं बरं. अजून काही लोक आहेत, त्यांना विचारायचा प्रयत्न करून नेमके ते कुठून आलेले आहे. कुठून आले तुम्ही?
बुलढाणा.
बुलढाणा सोबतच होय?
हा.
बरं, कायच व्यवस्था नाही झोपाची, राहण्याची, खायची?
नाही, कुठलीच व्यवस्था नाही आहे.
हां, बरं बरं.
हा, खाण्याची नाही.
बाकीचे लोक बघू शकता तुम्ही आता जे जशी जागा मिळेल, ज्या ठिकाणी जागा मिळेल, ज्या ठिकाणी त्यांचं गुजारा होईल अशा ठिकाणी ते आपलं जे स्वतःचं बाडबिस्तर आणून या ठिकाणी झोपण्याचा प्रयत्न करतात, विश्राम करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करू राहिले. अजून लोक येईल, त्यांना विचारायचा प्रयत्न करू. जी कोणी असं इथं. जय भीम. कुठून आले?
आम्ही घाटंजी.
घाटाचे होय?
हो, यवतमाळ जिल्हा.
बरं, आहे का काही व्यवस्था झोपाची, राहायची, खायची व्यवस्था आहे काही?
व्यवस्था म्हणजे आता इथं पेंडाल नाही, काही नाही.
काही नाही होय?
हो, इथं झोपणं चालू आहे आता.
बरं बरं. अजून काही लोक आहे, कुठं कुठून आले त्यांना विचारायचा प्रयत्न. कुठून आले बाबा?
आम्ही बुलढाणा जिल्ह्यातून आलो.
बुलढाणा जिल्ह्याचे आले होय. काय व्यवस्था नाही झोपाची, राहण्याची, खाण्याची काही?
ते असे सर्वांच असे.
असं आहे होय.
हां हां, सर्व करतात ते आता अशी व्यवस्था.
पाणी पिणे, पाणी घेण्याची व्यवस्था आहे का?
पाण्याची व्यवस्था आहे.
पाण्याची आहे, फक्त झोपाची, बाथरूम बिथरूम आहे, फक्त राहण्याची व्यवस्था नाही आहे.
हा, संडासची, बाथरूमची, पाण्याची.
बरं ठीक आहे. अजून काही लोक आहे, त्यांना विचारायचा प्रयत्न करू. जय भीम.
जय भीम.
कुठून आले?
आम्ही आलो डोणगावून.
डोणगाव, जिल्हा मेकर, जिल्हा बुलढाणा.
मेहकर, मेहकर तालुका, जिल्हा बुलढाणा.
बरं, काय व्यवस्था आहे का जेवाची, खायची, राहण्याची?
हे अशी आहे व्यवस्था बाहेर.
हां, सोबत आले दोघं?
हो.
हां, बरं. काय म्हणले का इथं काही झोपू नका पोलीस प्रशासन का तुम्हाला वेगळंच कुठेतरी?
कोणी काय म्हणलं नाही अजून.
काय म्हणलं नाही अजून?
नाही.
बरं, इथंच झोपायचं. बरं बरं.
एका दुसरीकडे झोपा.
पांगरखेडून आलो, मेहकर तालुका आहे.
हां हां.
इथं याच्यासाठी आलो, मानवंदना दिन.
अभिवादन करण्यासाठी.
हो.
बरं बरं. अभिवादन केलंय सध्या?
हो, एकदा करून आलो, आता नंतर जायचं मानवंदना उद्या 1 तारखेला.
उद्या 1 तारखेला. बरं बरं. काही व्यवस्था नाही सध्या तुमचा?
नाही, सध्या म्हणजे व्यवस्था ही अशी आहे.
अशी आहे सध्या.
हो.
बरं बरं. इकडे काय केलंय?
हे इकडे पुस्तकालय, वस्तूचे दुकान आहे.
वस्तूचे पुस्तक आहे, त्यांचे दुकान आहे. बरं बरं. अजून वेगवेगळ्या ठिकाणचे लोक आलेले आहेत या ठिकाणी. अजून काही लोक आहेत, त्यांना विचारात बंद करू. ओ जे बी माई, कुठून आल्या?
हा, जे बी. आम्ही का संभाजीनगर.
संभाजीनगरून आले होय. आहे का काही व्यवस्था राहण्याची, खायची, प्यायची?
अजून काही झाली नाही. आणलं संग भाकरी बांधून, त्या खाल्ल्यात आता.
हां, बरं. काय म्हणले का पोलीस प्रशासन इथं झोपू नका का काय?
नाही, काय नाही म्हणले अजून.
काय म्हणलं नाही?
नाही.
मग तुमचा आता इथं समजा आजचा गुजारा इथंच होणार?
हो, आज इथंच होणार आहे.
तुम्ही सगळे एकाच गावातून आले का?
हा, एकाच गावातून आलो आम्ही.
बरं बरं. अजून लोक आहे, त्यांना विचारायचा प्रयत्न करू. हो आई, जय भीम.
जय भीम, जय भीम.
कुठून आल्या?
पडसबळे.
अकोला. अकोला जिल्हा.
हो, अकोला जिल्हा.
बरं, काही व्यवस्था नाही सध्या आहे ना राहण्याची, खायची काही?
नाही बा.
बरं बरं. आता असं तुम्ही असं झोपले समजा, ज्याचे ज्याच्या पांघरून आणले आणि ज्याचे त्याचं झोपायचं.
हो.
बरोबर. तुम्ही सगळे एकच आहे का? बरं बरं. लोकांना राहण्याची व्यवस्था नाही आहे. काही ठिकाणी लोक घरून जे आपले पांघरून आणले त्याच्यावरच आपला गुजारा या ठिकाणी करायला. काही लोक अजून त्यांना विचारायचा प्रयत्न करून नेमकं कुठून कुठून कोण येईल, कुठून आले?
औरंगाबादमधूनच, औरंगाबादमधून सोबत आम्ही.
सोबत आहे का? जिथं जागा भेटन तिथं असे त्यांचे पांघरून जे ते टाकतात आणि असं आता रात्रभर त्यांना इथंच काढणे. आणि पोलीस प्रशासन बी या ठिकाणी, आता पोलीस प्रशासन कोणाला काही म्हणलं नाही की बा या ठिकाणी झोपू नका काय. आता जे अनुयायी आलेले लांबून लांबून, कोणी जालना कोणी निफाड, हे भरून भारताच्या कानाकोपऱ्यातून काही बिहारमधून पण लोक आलेले या ठिकाणी. आता हे बघू, हे दाखवतो मी तुम्हाला की नेमकं हे कसे जे अनुयायी आहे, हे कसे या ठिकाणी यांचा जे आजचा जे झोपण्याची किंवा राहण्याची व्यवस्था जी आहे ती आजच या ठिकाणी राहणार आहे. हे बघू शकता तुम्ही. आता हे आणि यांना जेवणाची पण व्यवस्था आहे, काही मसाले भात आहे आणि बुंदी आहे. प्रत्येक अनुयायी तिथे आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. आता आणि पुस्तकाची लायब्ररी आहे, अजून काही पुस्तके आहे ते त्या ठिकाणी भेटतात. आता हे बघू शकता, हे असे लोक झोपलेले आहे.